नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. 20 जानेवारीपासून Mumbai त होणाऱ्या उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने केली मैदानाची पाहणी. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील येत्या 20 जानेवारीपासून Mumbai त उपोषण करणार आहेत. योग्य उपोषण स्थळासाठी Mumbai त मैदानांची जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने शुक्रवारी पाहणी केली. मराठा समाजाला तत्काळ आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील राज्यभर उपोषणे, आंदोलने आणि सभा घेत आहेत. येत्या 20 जानेवारीपासून ते Mumbai त उपोषण करणार आहेत. त्यासाठी प्राथमिक स्तरावर आझाद मैदान निश्चित करण्यात आले आहे. मात्र Mumbai तील कार्यकर्त्यांनी शिवाजी पार्क मैदानाचा आग्रह धरला आहे. तेव्हा सोयीचे मैदान कोणते असावे हे पाहण्यासाठी जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळाने Mumbai तील शिवाजी पार्क, आझाद मैदान आणि बांद्रा कुर्ला संकुल येथील मैदानांची पाहणी केली आहे. Mumbai त उपोषणाला राज्यभरातून मराठा समाज येणार आहे. Mumbai चा दौरा रद्द होणार नाही. जालन्यासह विविध भागातून Mumbai च्या दिशेने मोर्चा निघणार आहे. मोठ्या संख्येने समाज येणार असल्याने Mumbai तील सर्व मैदान आम्हाला लागणार आहे. 3 कोटीवरून अधिक मराठा आंदोलक येतील असा विश्वासही मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला असल्याचे शिष्टमंडळाचे म्हणणे आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन batmya तसेच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी न्यूज इन्फो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह.